वाढत्या उकाड्यामुळे सध्या सारेच हैराण झाले आहेत. घशाला पडणाऱ्या कोरडवर उपाय म्हणून कोणी बाजारातल्या शीतपेयांचा आधार घेतंय तर कोणी बर्फाच्या गोळ्यांवर ताव मारतंय. उन्हाळ्यावर मात करण्यासाठी पाणी, कलिंगड, लिंबू सरबत, ताक यांचा अधिक वापर केला जात आहे. पण या कृत्रिम थंडाव्यापेक्षा ताडगोळ्यांसारखा नैसर्गिक उपाय केव्हाही चांगलाच. अनेक ठिकाणी ताडगोळ्यांतलं पाणी निरा म्हणून वापरले जाते. सकाळी उठल्यावर हे पाणी प्यायल्यास अंगयष्टी काटक राहते. उन्हाळा सुरू झाला की मुंबईत जागोजागी ताडगोळे दिसू लागतात. तुम्ही कधी हे ताडगोळे खाल्ले आहेत का? ताडगोळ्या उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असणारे आणि उष्णतेविरोधक काम करणारे अत्यंत गुणकारी फळ आहे. याला इंग्रजीमध्ये ice apple देखील म्हणतात. ताडगोळ्यांचे आयुर्वेदात अनेक औषधी उपयोग सांगितले आहेत. ताडगोळे शहाळ्यातील मलाईप्रमाणे असतात आणि चवीला खूप मधुर असतात. ताडगोळ्यांमुळे शरीराचा दाह कमी होतो. शिवाय थंड पेयासारखा सर्दी खोकला होत नाही. उन्हाळ्यात थकवा येत असेल किंवा चालून झाल्यावर कमी कॅलरीज आणि उत्तम ऊर्जा हवी असेल तर दोन ताडगोळे खाऊन तुम्ही आणखी तीन किलोमीटर अंतर उत्तम चालू शकता. ताडगोळा खरं तर जीवनसत्व आणि खनिजांनी युक्त असं फळ आहे. ताडगोळा खाल्ल्याने थकवा आल्यास शरीराला पटकन ऊर्जा पुरवतं, रक्तदाब कमी करतं, रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, आतड्याचे विकार कमी होतात, पोटाचे विकार कमी करतं, स्तनाच्या कर्करोगापासून रक्षण करतं, मुरमे कमी करते, त्वचेची आर्द्रता सुधारते. परंतु ज्यांना दमा किंवा सर्दी खोकला आहे त्यांनी मात्र ताडगोळे खाणे टाळावे. शिवाय ताडगोळे खाल्ल्यानंतर त्यावर पाणी पिणे टाळावे. कुटुंबामध्ये हृदयविकार असणाऱ्यांनी ताडगोळे आवर्जून आहारात समाविष्ट करावे. हृदयाच्या आरोग्यासाठी ताडगोळे गुणकारी फळ आहे. ज्यांना उन्हामुळे त्रास होतो किंवा उष्माघाताचा त्रास होतो त्यांनी नियमितपणे ताडगोळे खावे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.